नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 18 कॅरेट सोनं, 22 कॅरेट सोनं आणि 24 कॅरेट सोन्याचा रेट आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 1 ग्राम सोनं 18 कॅरेटमध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9651 रुपये. 8 ग्रामसाठी झालेली आहे 77,208 रुपये. 10 ग्रामसाठी झालेली आहे 96,510 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी झालेली आहे 9,65,100 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,795 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 94,360 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,17,950 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी किंमत झालेली 11,79,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 12,868 रुपये. 8 ग्रामसाठी झालेली आहे 1,02,944 रुपये. 10 ग्रामसाठी झालेली आहे 1,28,680 रुपये. 100 ग्रामसाठी झालेली आहे 12,86,800 रुपये. तर मित्रांनो, सोन्यानं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. 10 ग्राम सोनं मित्रांनो 1,28,000च्या वर गेलेलं आहे. याचा अर्थ दिवाळीपर्यंत सोनं 1,35,000पर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्राम चांदीचा रेट झालेला आहे 187 रुपये. 8 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1500 रुपये. 10 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1870 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी झालेले आहे 18,700 रुपये. तर मित्रांनो, अशाच सोन्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.